पन्नास टक्क्याच्या आत घ्यायचं असेल ओबीसी आरक्षणात तर मागास सिद्ध असायला लागतं पुन्हा तेच त्याच्या विषयावर आलं झाला सिद्ध आता तुमचं म्हणणं पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के बसत नाही इकडे बडबड करायला कशी जमते मंत्र्याला आमदाराला धरणं धारतो आहे ना त्याला जाण मनात दिल्लीला मोदी साहेबांकडे वाढव ना कॅप कर ना एकशे वी एकशे तीनवी घटना दुरुस्ती आणि जर केली तर द्या ना अधिकार राज्य मागासवर्ग आयोग सांगतो केंद्रीय मागासवर्ग आयोग सांगतो ना जी महागाज सिद्ध जात झाली तिला ओबीसी आरक्षणात द्यावं लागतं आमच्याकडे अहवाल तर द्या हंसराज आईर साहेब बोलले ना आमच्याकडे केंद्राने अहवाल तर द्या आम्ही वाढवतो कॅप दिला का सरकारनं पन्नास टक्के पण सगळ्यापासून लांब जाणार नाही तुम्हाला स्वीकारायचंच ना दहा टक्के ओबीसी आरक्षण घेतल्या स्वीकाराल का हरकत असं काय म्हणत जे ओबीसी आरक्षणात दहा टक्के आहे ते शिकारायला हरकत काय ती ओबीसीच झाला शर्णी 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 ते बघू त्या टायमाला आम्ही शिल्लक राहिलो ते सगळ्या जातीसाठी नुसतं मराठ्यासाठी नाही ते नाही नाही त्याच्यापासून हटू शकत मी त्याच्यापासून मी हटू शकत नाही ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मागणीपासून हटू शकत नाही प्रश्न एवढाच हे सगळ्यांना घ्यायचं नाही ते दोन अडीचशे जणांसाठी हे त्यांनी केले त्यांनी त्यांच्यासाठीच मरमर चालली मैवी ते मान्य करा म्हणतात करतो पण ते दहा टक्के ओबीसी आरक्षणात घ्या तो मराठा घेणार नाही कारण ती आमची मागणीच नाही आमची मागणी ओबीसीतून सगळ्या सोयऱ्याची त्यामुळे तिच्यापासून आपण हटत नसतो ते दोन तीन लोकांची मागणी आणि दोन अडीचशे लोकांना लागतोय फक्त तेवढ्यासाठी पण त्यांच्याच कल्याणासाठी म्हणतोय ते उडणारे त्यापेक्षा माग जात झाली पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात त्यांचं कल्याण होईल मी हटत नसतो फक्त मला मान्य करायचा विषय त्यांचा तर मी ते दहा टक्के मान्य करतो पण त्याला ओबीसी आरक्षणात घ्या पण सगळ्या सोयऱ्यापासून आणि ओबीसी आरक्षणापासून जेललाच नाही कुठं टाकलं तरी मी हटत नाही म्हणजे नाही पाटील दहा टक्के मध्ये राजकीय आरक्षण नाही हा कळीचा मुद्दा तुमच्यासाठी असा आरोप होता काय राजकीय आरक्षणाचा विषय दहा टक्क्यात नाही आम्ही त्याच्यासाठी नाही म्हणत जे ओबीसी फायदे आहेत ते मराठ्यांना झाले पाहिजे कारण मराठा सुद्धा ओबीसीचे कुणबी आणि मराठा एकच माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला केंद्रातही फायदा झाला पाहिजे केंद्रीय नोकरी मिळाल्या पाहिजे केंद्रीय इक्वालिटी मिळाले पाहिजे आणि राज्यातही मिळाले पाहिजे तो आमचा अधिकार आहे आमच्या लेकरांनी मराठ्यांच्या पोरांना मोठं होऊ नये का होऊ नये मान्य करायचा विषय गफलत नको दहा टक्के मान्य करायचा विषय मान्य करतो ओबीसी आरक्षणात दहा टक्के घ्या की आप वाढवा तिकडं बॉम्बला ना इथं जातीचं कल्याण होईल ना मी उलशीक बोललो तुमच्या नेत्याला आणि त्या पक्षाला तर एवढं जिवारी लागलं बोला ना जरा कसा कसा सिद्ध झाली मराठ्या जात घ्या ओबीसी आरक्षणात त्यांना आता वाढवा की आप चला मोदी साहेबाकडे सगळे वाढवा ना ते दोन अडीचशे जणांना ती पण आमच्या मागणीपासून मी नाही आठवत ओबीसी आरक्षणातून सगळे सोयांची अंबलबाजेल ठाम आहे तर मरुस्तर केंद्र सरकार कारण फक्त आ... तो इतर सगळ्या जवळपास चौदा राज्यात राईट मग केंद्र वाढायला तयार नाही मारता का मराठ्याला म्हणा फाशीवर देता का लय नेत्याला बोलल्याला लागलं मराठ्यांनी वा నేతల బుల్లాగలు శారెన్ గెల్లా కారణాలు అడుతున్నాయి ఆంధారా మందిరా